नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातबारा उतार्यात झालेल्या मोठ्या बदल हे पाहणार आहोत. तब्बल पन्नास वर्षांनंतर सरकारने सातबारा उतार्यात महत्त्वाचे अपडेट केले आहेत, जे प्रत्येक शेतकऱ्याने जाणून घेणं गरजेचं आहे. हे बदल कोणते आहेत, ह्याचं तुमच्यावर, तुमच्या जमिनीच्या नोंदणीवर काय परिणाम होईल आणि फायदा काय होईल, चला सविस्तररीती माहिती जाणून घेऊया. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे डेली व्हिडिओ महत्त्वाचे आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर चला मग व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा होय, कारण हा उतारा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बसल्या जागी मिळू शकतो. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत शेतजमिनीच्या कायद्याबाबत विविध नोंदी ठेवल्या जातात. ह्यात जमिनी खरेदी विक्री, वारस, इतर हक्कात विहीर, पाण्याच्या पाळ्या ह्याची नोंदणी ठेवली जाते. राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल पन्नास वर्षांनंतर सातबाऱ्यात महत्त्वाचे बदल केले आहे. सातबारा उतार्यात स्पष्टता आणि अचूकता निर्माण होण्यासाठी हे महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. महसूल विभागाकडून करण्यात आलेले अकरा महत्त्वाचे बदल आपण सविस्तररीती माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तर ह्यामध्ये पहिला बदल आहे गाव नमुना सात मध्ये गावाचा नावासोबत कोड क्रमांक येणार आहे. आता ह्याच्या आधी आपल्या सातबारावरती गावाचं नाव असत होतं, त्याच्यासोबत कोडचा नंबर हे मिळत नव्हतं, तो आता कोड नंबर येणार आहे. दुसरा आहे लागवड योग्य आणि लागवड नसलेले क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवले जाणार. आधी हे त्यामध्ये मिक्स असतं, तर आता वेगळे वेगळे लागवड असलेले वे वेगळे आणि लागवड नसलेले क्षेत्र हे वेगळे दाखवलं जाणार आहे मित्रांनो. तिसरं आहे शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर, तर बिगर शेतीसाठी आर चौरस मीटर नवीन मापन पद्धत कर वापरणार. म्हणजेच ॲग्रिकल्चर आणि नॉन ॲग्रिकल्चरसाठी हे ॲग्रिकल्चरसाठी हेक्टर आर चौरस मीटर मापन पद्धत वापरणार आहे, नॉन ॲग्रिकल्चरसाठी आर चौरस मीटरमध्ये मापन पद्धत वापरणार आहे. चौथं बदल म्हणजे ह्यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिसणार. म्हणजे ह्याच्या आधी सातबारामध्ये जे इतर हक्क असतात, एका सातबारामध्ये दोन ते तीन भावाचे नावं असतात, त्यांच्या पुढे त्यांच्या नावासमोर खाते क्रमांक हे दिसत नव्हता, आता तो दिसणार आहे, त्यामध्ये देण्यात येणार आहे. पाचवा बदल आहे मृत व्यक्ती, कर्जबोजा आणि ई करारच्या नोंदी कसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाणार आहे.
म्हणजे ह्याच्या आधी जे मृत व्यक्तीचे नाव कमी केलेले, कर्जबोजा असलेले किंवा कमी केलेले जे कंसात सातबारा उतारावरती नोंद होऊन येत होतं, तो आता त्याच्या नावाखाली आडवी रेष येणार आहे. सहावा बदल आहे, फेरफार प्रक्रिया पूर्ण न झाल्यास जमिनीसाठी प्रलंबित फेरफार स्वस स्वतंत्र रकाना असणार. म्हणजे फेरफार प्रक्रिया पूर्ण न झाली तरी जमिनीचं प्रलंबित फेरफार एक स्वतंत्र बॉक्स त्याच्यामध्ये देणार आहे. फेरफार होय आणि नाही असे ते रकाने येईल. सातवं बदल आहे, सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकान तयार केला जाणार. म्हणजे आधी आता डिजिटल सातबारा आलेला आहे, त्याच्या आधी एक जुना सातबाराचा जो क्रमांक आहेत त्याची एक वेगळं रकान सातबारा उतारामध्ये दिसणार आहे. आता आठवं बदल आहे, दोन खातेदाराच्या नावामध्ये ठळक रेष असणार, त्यामुळे नावं स्पष्टपणे वाचता येणार. आता एका सातबारावरती दोन आणि तीन चार असे खातेदाराचे नाव असेल तर त्यावरती एक ठळक रेष येणार आहे, त्यामुळे स्पष्टता तुम्हाला वाचता येणार आहे. नववा बदल आहे, गट क्रमांकासोबत शेवटच्या फेरफार क्रमांकाने त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार. त्याच्यानंतर दहावा बदल आहे, बिनशेती क्षेत्रासाठी आठ चौरस मीटर हेच एक एक जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आलेत. अकरा बद अकरावा बदल आहे, बिनशेतीचा सातबारा उतार्याच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार. हे अकरा बदल सात मा सातबारामध्ये करण्यात आलेला आहे तब्बल पन्नास वर्षानंतर. मित्रांनो,
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा बदल कसा वाटतो? तुमच्या गावात कोणी नवीन सातबारा घेतला आहे का? कमेंटमध्ये अनुभव शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी अशीच महत्त्वाची माहिती आणत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.